नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. मल्लेवाडी येथे भाजपाचा प्रचार अतिशय जोरदार पद्धतीने चालू आहे. भाजपाचे ग्रामपंचायत सदस्य महादेव चव्हाण यांच्या वस्तीवरती प्रचार सुरू असताना आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांनी भेट दिली व मतदारांशी संवाद साधला. या दरम्यान त्यांनी मिरज पूर्व भागामध्ये 7 जिल्हा परिषद गटात भाजपाने तगडे उमेदवार दिले असून भाजपा सर्व जागांवर विजयी होईल असा विश्वास व्यक्त केला. बेडग जिल्हा परिषद गटात अस्मिता बाळासाहेब होनमोरे यांची उमेदवारी तसेच पंचायत समितीसाठी विष्णुपंत आनंदा पाटील यांची उमेदवारी संदर्भात मोठ्या मताधिक्याने निवडून येण्याचा विश्वासही व्यक्त केला.
जिल्हा परिषद पंचायतीच्या निवडणुकीच्या माध्यमातून आम्ही बेडग गटामधून आम्ही मल्लेवाडीमध्ये आहोत. आज मल्लेवाडीचा हा प्रतिसाद आणि त्या लोकांनी आशीर्वाद देण्यासाठी इथं सगळे लोक आले, मोठ्या संख्येने लोक इथं उपलब्ध झालेले आहेत. आणि निश्चितच सातही गणामध्ये आम्ही चांगले उमेदवार दिलेले आहेत, चांगला प्रतिसाद आहे आणि निश्चित आम्हाला सातही गणामध्ये सातही जिल्हा परिषद आमचे निवडून येतील, त्यांचे पंचायत समिती सदस्य पण सगळे निवडून येतील असा आम्हाला विश्वास वाटतो. हा विश्वास मी ठामपणे बोलतो ह्यामध्ये की हा विकास आहे. आज जे आपण बघतो, भागाभागात बघतो, रस्ते बघतो, पाणी, वीज, शाळा, हे सगळा विकास प्रत्येक गावात विकास झालेला आहे. त्या माध्यमातून जनतेला मी आव्हान केले, खाडे कोण नाही आहे, उमेदवार कोण नाही, पण विकास करणारं कमळ आहे, त्या कमळाला आपण मतदान करावं, एवढंच मी सगळ्यांना विनंती केलेली आहे.